नमस्कार, SCN न्यूजमध्ये आपलं मी मनापासून स्वागत करतो. समाजाच्या वेगवेगळ्या टप्प्यावर पुढे जात असताना सगळ्यात आधी केंद्रस्थानी असतात ज्येष्ठ नागरिक. अनेकदा आयुष्यातल्या वेगवेगळ्या प्रवाहातनं पुढे जात असताना ज्येष्ठांसमोरच्या समस्या असतील, त्यांच्या संदर्भात असलेले काही फसवणुकीचे विषय असतील, अनेक ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आणि समाज हा जर एक विचार केला तर खूप ठिकाणी शेतीचे वाद, संपत्तीचे वाद आणि ह्या सगळ्या याच्यातनं मार्गक्रमण करत असताना ज्येष्ठांच्या आयुष्यामध्ये अनेकदा नैराश्याचे प्रश्न येतात. परंतु ह्याही पलीकडे जाऊन ज्येष्ठांनी आपलं आयुष्य कसं आनंदी जगलं पाहिजे याच्यासाठी आपल्यासमोर आज आहेत डोंबिवली येथील उपक्रमशील शिक्षिका साळुंकेताई. आपण साळुंकेताईंशी बोलणार.
नमस्कार, मी राजश्री साळुंके. मी BNC high school या ठिकाणी सध्या सहाय्यक शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. तर मला आत्ताच मी इथे शिवसुमन आनंदाश्रम जय शंकर विजयांगण सीनिअर सिटीझन क्लब या ठिकाणी मी भेट दिलेली आहे. तर मी काही जे ज्येष्ठ नागरिक आहे तर त्यांच्याशी मी दोन शब्द हितगुज साधू शकते, साधण्याचं मी इथे आलेली आहे. तर रिटायरमेंटनंतर वयाच्या 58व्या वर्षी किंवा 60व्या वर्षी व्यक्ती जेव्हा रिटायर होतो तर त्याने जवळजवळ आपल्या आयुष्यातली 36 ते 35 ते 36 वर्ष नोकरीत घालवलेली असते. परंतु रिटायर झाल्यानंतर घरातल्या व्यक्तींचा जो दृष्टिकोन असतो तो त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो आणि तो दृष्टिकोन बदलल्या ज्येष्ठ नागरिक जे असतात ते काय करतात, त्यांना आता सध्याच्या काळामध्ये तर एकच आधार राहिलेला आहे, तो म्हणजे मोबाईल. मग मोबाईलवर यूट्यूब बघणे किंवा आलेले काही स्कीम असतात, मग चला याच्यामध्ये आपण पैसे गुंतवूया किंवा आपण हे क्लिक तर करून बघूया, ही लिंक ओपन करून बघूया, किंवा अनेक प्रकारचे प्रलोभनं असतात की अरे मी एवढ्या वर्ष सर्व्हिस केली आहे, मला खूप अनुभव आहे, माझी कधीच फसवणूक होणार नाही, या भ्रमामध्ये ते असतात. आणि ते त्यांची आता आपण बघतोय की बऱ्याच ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांची फसवणूक केली जाते, पण या सगळ्या विचारामध्ये ते स्वतःकडे नेहमी दुर्लक्ष करतात आणि त्यांचं ठरलेलं वाक्य असतं की मला काही होणार नाही, मी खूप चांगला आहे. पण इतरांना सांगताना मात्र सांगतात की आरोग्यम धनसंपदा, आणि स्वतः मात्र आरोग्याविषयी काळजी किंवा स्वतःच्या आरोग्याची काळजी घेत नाहीत.
तर माझं असं म्हणणं आहे ज्येष्ठ नागरिकांना, म्हणजे आम्हीही कधीतरी ज्येष्ठ होणारच आहोत, तर आपल्या पुढच्या भविष्याची आरोग्य हीच खरी संपत्ती असते. जर आपल्याकडे आपलं आरोग्य चांगलं असेल तर असलेल्या संपत्तीचा किंवा आपली जी काही पेन्शन आहे किंवा आपण आयुष्यभर कष्ट करून जी काही संपत्ती, प्रॉपर्टी जमवली आहे तर ती आपण उपभोगू शकतो. त्यामुळे पहिले आपलं आरोग्य आणि नंतर बाकीच्या गोष्टी. तर ज्येष्ठ नागरिकांनी किंवा वयाच्या 60नंतर 70नंतर जेव्हा आपल्याला आपल्या शरीर जे आपल्याला सांगतंय किंवा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहे त्या गोष्टी सतत त्यांची काय म्हटलं जाईल की हट्ट न करता स्वतःच्या स्वभावामध्ये बदल करून घेणं, परिस्थितीशी जुळवून घेणं, तरच आपण पुढचं आयुष्य आनंदी घालवू शकतो. नाहीतर मग काय, ही गोष्ट मला मिळाली नाही म्हणून मग मी याच्यासाठी हट्ट करणार किंवा हेच मी मला हेच हवं आहे. आणि त्यांचं मागे मगाशी पण मी सांगितलं की नेहमीच काय की मला काहीच होत नाही. तर माझं असं म्हणणं आहे ज्येष्ठ नागरिकांना, म्हणजे आम्हीही कधीतरी ज्येष्ठ होणारच आहोत, तर आपल्या पुढच्या भविष्याची आरोग्य हीच खरी संपत्ती असते. जर आपल्याकडे आपलं आरोग्य चांगलं असेल तर असलेल्या संपत्तीचा किंवा आपली जी काही पेन्शन आहे किंवा आपण आयुष्यभर कष्ट करून जी काही संपत्ती, प्रॉपर्टी जमवली आहे तर ती आपण उपभोगू शकतो. त्यामुळे पहिले आपलं आरोग्य आणि नंतर बाकीच्या गोष्टी. तर ज्येष्ठ नागरिकांनी किंवा वयाच्या 60नंतर 70नंतर जेव्हा आपल्याला आपल्या शरीर जे आपल्याला सांगतंय किंवा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहे त्या गोष्टी सतत त्यांची काय म्हटलं जाईल की हट्ट न करता स्वतःच्या स्वभावामध्ये बदल करून घेणं, परिस्थितीशी जुळवून घेणं, तरच आपण पुढचं आयुष्य आनंदी घालवू शकतो. नाहीतर मग काय, ही गोष्ट मला मिळाली नाही म्हणून मग मी याच्यासाठी हट्ट करणार किंवा हेच मी मला हेच हवं आहे. आणि त्यांचं मागे मगाशी पण मी सांगितलं की नेहमीच काय की मला काहीच होत नाही. म्हणजे स्वतःवर असलेला हा जो कॉन्फिडन्स किंवा ओव्हर कॉन्फिडन्स, कॉन्फिडन्सचा बदल नंतर ओव्हर कॉन्फिडन्समध्ये होतो. आणि झालेलं असं आहे की मुलं, नातवंड यांच्यामध्ये तो जनरेशन गॅप झालेला आहे, त्यामुळे त्यांचे विचार पटत नाही. आता जे पूर्वी एकत्र कुटुंब होतं ते आता जास्तीत जास्त 90% विभक्त कुटुंब आहे. एकमेकांचे विचार जुळत नाही, वाद होतात, त्याचे परिणाम नकळतपणे आरोग्यावर होतात. तर माझं असं म्हणणं आहे किंवा माझा स्वतःचा अनुभव किंवा मी ज्या गोष्टी वाचलेल्या आहे किंवा आत्तापर्यंत ज्या अनुभवलेल्या आहे त्यानुसार माझी फक्त एवढीच विनंती असेल किंवा मी फक्त एवढं सांगू इच्छिते की वयाच्या 50शीनंतर किंवा 60नंतर आपण जेव्हा आजारी पडू तेव्हा काळजी न घेता सुरुवातीपासून आपल्या आरोग्याची काळजी घ्या, स्वतःला सांभाळा, स्वतःला जपा आणि परिस्थितीनुसार स्वतःमध्ये बदल घडवून घ्या. बाकी परमेश्वराची तर साथ असतेच आणि त्याच्यामध्ये तर आपले कष्ट आणि आपले स्वतःचं मन घट्ट करा, आलेल्या परिस्थितीशी जुळवून घ्या, स्वतःमध्ये बदल करा. इतर
आयुष्यातली जी राहिलेली निवृत्तीची वर्षे असतात ती आनंदाने घालवत असताना, समाजामध्ये वावरताना आरोग्य हाच मूळ गाभा आणि हे आरोग्य जपत असतानाच येणाऱ्या काळामध्ये एक समाजाचा मार्गदर्शक म्हणून ज्येष्ठ नागरिकांनी कुठल्या मार्गाने जावं याचासुद्धा विचार ह्या प्रसंगी केला पाहिजे. धन्यवाद ताई.
धन्यवाद.